हा जो प्रेमाचा विषय हाय तो आपल्याला जमणार नाही, मी कायमचा सिंगल.
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या HG Creation या YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीला बघितलाच असेल तर अशा प्रकारचा आपण आज व्हिडिओ बनवणार आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला Alight Motion आणि Capcut या दोन ॲपची आपल्याला गरज पडणार. तर या दोन्ही ॲप जे ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जातील. तर टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली, तर तुम्ही तिथून जाऊन जे ते चॅनल जे ते जॉईन करून तुम्ही ॲप जे ते डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी मी जेवढं काही मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती अवेलेबल आहे. तर वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळूनच जाईल, तर तिथून तुम्ही जाऊन मटेरियल जिथे डाउनलोड करू शकता. जर का मटेरियल डाउनलोड करण्यास काय तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर मटेरियल कसं डाउनलोड करायचं या व्हिडिओची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ बघून मटेरियल जिथे डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनल जिथे सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती अशा प्रकारच्या व्हिडिओ जिथे येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, अजून आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला सुद्धा फॉलो केलं असेल तर नक्की फॉलो करून घ्या, तिथे सुद्धा आपल्या काही अपडेट जे जे असतात ते येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, चला तर आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया, थोडासा वेळ न घालवता. ओके, तर बघा मित्र, तुम्हाला एक बीटमार्कचा एक प्रोजेक्ट दिला असेल तो आपल्याला सर्वात आधी Alight Motionमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. इम्पोर्ट वगैरे झाल्यानंतर तुमच्यासमोर काय अशा प्रकारे ग्रुप वगैरे येऊन जातील. तर सर्वात आधी बघा तुम्हाला काय करायचं, इथे एक इमेज दिसत आहे, तर त्या इमेजवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जायचे. त्यानंतर इथं तुम्हाला न्यू प्रोजेक्ट तयार दिसत आहे, तर त्यावरती क्लिक करा. तर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे अशा प्रकारचे काही इमेजेस दिले ते तुम्ही इथे यूज करू शकता किंवा तुमचे इमेजेस स्वतःचे सुद्धा इथे यूज करू शकता. तर इथं आता कोणता एक इमेज घ्या, घेतल्यानंतर वरती प्लसवरती क्लिक करा, इथे इमेज जो तो येऊन जाईल. आल्यानंतर परत तुम्हाला फोटो ग्रुप 1 दिसत आहे, तर त्यावरती जाऊन एडिट ग्रुपमध्ये जावा. त्यानंतर तुम्हाला एकदम सर्वात खाली एक तुम्हाला एक इमेज दिसत आहे, तर त्यावरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन परत इथं तुम्हाला काही नंबर्स दिसत आहे, तर त्यावरती क्लिक करून जो सर्वात आधी तुम्ही फोटो घेतला होता तोच फोटो इथं काय करायचं मित्रांनो, आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. आणि याची ॲडजस्टमेंट वगैरे करण्यासाठी बघा करायचं, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन 3 नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन याची साईज कमी जास्त करू शकता आणि केल्यानंतर 1 नंबरच्या ऑप्शनवरती येऊन याची ॲडजस्टमेंट वगैरे अशा प्रकारे तुम्ही करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला जो ग्रुप आहे तो इथं एडिट होऊन जाईल. तर मित्रांनो, आता ग्रुप 1ला जे आपण स्टेप फॉलो केली होती ती स्टेप जे ते सेकंड ग्रुपला सुद्धा इथं अप्लाय करून टाका ती स्टेप. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आपले जो ग्रुप असेल ते दोन्ही पण एडिट झाल्यानंतर सर्वात आधी आपल्याला हा जो व्हिडिओ असेल तो इथं आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर एक्सपोर्ट करण्यासाठी बघा काय करायचं, वर सेटिंगच्या बाजूला जो ॲरो दिसत आहे तर त्या ॲरोवरती क्लिक करून व्हिडिओवरती जाऊन एक्सपोर्टवरती जावा मित्रांनो. तर मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे तो इथं एक्सपोर्ट होण्याची ते सुरुवात होईल. तर 100 झाल्यानंतर आपल्याला काय मिळेल, सेवचा जो तो ऑप्शन आहे तो मिळून जाईल. तर त्या सेव्ह जो तो होऊन जाईल आपला व्हिडिओ.
ओके, तर मित्र आता आपलं Alight Motion ॲपचं काम झाले. तर त्यानंतर आपल्या बॅक येऊन आपल्या VPN app आहे तो आपल्या ओपन करून VPN जे ते कनेक्ट करून आपल्या बॅक येऊन CapCut app open करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचा एक बीटवाला व्हिडिओ दिला असेल तो आपल्या इथं ॲड करून घ्यायचा आहे. तर इथं ॲड वगैरे झाल्यानंतर आपल्याला बघा काय करायचं, आता आपल्याला बघा काय करायचं, आपल्याला काय करायचं त्यावरती क्लिक करून आपल्या काय करायचं बघा खालती तुम्हाला एक एक्स्ट्रा ॲड असा ऑप्शन मिळून जाईल, तर त्यावरती क्लिक करा, म्हणजे आपला जो ॲड असेल तो इथं एक्सपोर्ट होऊन जाईल. तर त्यानंतर आपल्या बघा याचा बीटनुसार इथं आपला व्हिडिओ जो असेल तो इथं स्प्लिट करून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला जिथे एकही आपली बीट नाही, बीट जिथे आपली बघा कुठे सुरुवात होते तिथं बघा, तर इथं बघा 6 सेकंदावरती आपली जी बीट असेल ती इथं सुरुवात होते. तर त्यानुसार इथं आपले जे व्हिडिओ असेल तो इथं स्प्लिट करून टाका. तर बीट 1 वरती आपण स्प्लिट केला, त्यानंतर बीट 2 वरती आपल्याला काय करायचं येऊन स्प्लिट करा, परत बीट 3 वरती येऊन स्प्लिट करा, परत बीट 4 वरती येऊन जे ते काय करायचं मित्र आपल्याला स्प्लिट करायचं, परत बीट 5 वरती येऊन स्प्लिट करा, परत बीट 6 वरती येऊन जे ते स्प्लिट करा. ओके, तर मित्र त्यानंतर आपल्या सुरुवातीला येऊन आपल्या प्लसवरती जाऊन तर तुम्हाला बघा मित्र एक अशा प्रकारचा एक व्हिडिओ दिला असेल तो इथं आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर आता काय करायचं आपल्या त्या व्हिडिओवरती क्लिक करून याचा जो ऑडिओ असेल तो इथं आपल्याला म्यूट करून घ्यायचा आहे, तो इथं म्यूट करून घ्या. म्यूट केल्यानंतर आता जो आपला नो बीटवाला अशा प्रकारचा एक पार्ट असेल तो इथं आपल्याला काय करायचं डिलीट करून टाकायचा आहे. त्यानंतर आता बीटवालेच आपले इथं जे ते व्हिडिओ इथं असतील मित्र, तर त्यामध्ये आपल्याला काय करायचं फोटो जे ते रिप्लेस करायचे. तर ते रिप्लेस करण्यासाठी बघा आपल्याला काय करायचं त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे बीट 1 वरती क्लिक करून खालती थोडंसं स्क्रॉल करा. स्क्रॉल करताच तुम्हाला एक अशा प्रकारचा एक रिप्लेस ऑप्शन भेटेल, त्यावरती जाऊन तुम्ही फोटो सेक्शनमध्ये येऊन तुम्हाला जो कोणता इथं फोटो घ्यायचा असेल तो इथं फोटो घ्या. घेतल्यानंतर परत नंतरच्या त्या व्हिडिओवरती येऊन जावा, परत तुम्हाला रिप्लेसच्या ऑप्शनवरती आपल्याला येऊन जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जो कोणता इथं इमेज घ्यायचा असेल तो इथं इमेज घेऊ शकता. तर मित्रांनो इथं इमेजेस जे ते कसे रिप्लेस करायचे इथं तुम्हाला माहीत पडले. तर ही स्टेप फॉलो करून आपले जेवढे काही इथे व्हिडिओज असतील त्या व्हिडिओजमध्ये तुम्ही इमेजेस जे असतील ते इथं रिप्लेस करून घ्या. ओके, तर मित्रांनो आता इथं आपले इमेजेस जे आहेत ते सर्व मी इथं रिप्लेस करून घेतले. तर रिप्लेस केल्यानंतर आपल्याला आता काय करायचं त्या इमेजेसला आपलं ॲनिमेशन जे ते अप्लाय करायचं आहे. तर ते करण्यासाठी बघा आपल्याला काय करायचं त्या इमेजवरती येऊन ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. त्यानंतर आपल्या कॉम्बो सेक्शनमध्ये येऊन इथं बघा तुम्हाला एक वेव ॲब्झॉर्प्शन अशा प्रकारचा एक भेटेल मित्रांनो ॲनिमेशन, तो अप्लाय करून टाका. केल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे. त्यानंतर इथं बघा स्टेट अँड डिसऑर्डर अशा प्रकारचं एक ॲनिमेशन भेटेल, तर तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन आपल्या ॲनिमेशनमध्ये जायचं. त्यानंतर कॉम्बोमध्ये येऊन इथे बघा वेव अँड स्लाइड अशा प्रकारचं एक ॲनिमेशन भेटेल, तर तो इथं अप्लाय करून टाका. केल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन सो आउट अशा प्रकारचं एक ॲनिमेशन भेटेल, तर इथं देऊन टाका. दिल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचे. त्यानंतर डिशॉर्ट लेफ्ट अशा प्रकारचं एक ॲनिमेशन असेल तो इथं देऊन टाका. त्यानंतर परत नंतरचा आता जो आपला शेवटचा इमेज असेल त्यावरती येऊन ॲनिमेशनमध्ये जाऊन इनमध्येच तुम्हाला बघा स्मोक अशा प्रकारचं एक भेटेल ॲनिमेशन, तो इथं देऊन टाका. तर मित्रांनो अशा प्रकारे आपले इथं जेवढे काय मित्रांनो ॲनिमेशन होते ते सर्व ॲनिमेशन आपण इमेजेसला देऊन टाकले. तर त्यानंतर आता आपल्याला ह्या इमेजेसला जिथे शेक आपलं सॉरी मित्रांनो इफेक्ट जो असेल तो आपल्याला द्यायचा. तर ते देण्यासाठी आपल्या बघा यायचं त्या इमेजच्या सुरुवातीला येऊन इफेक्टमध्ये जायचं आहे.
त्यानंतर तुम्हाला बघा हेलफायर अशा प्रकारचा एक इफेक्ट असेल तो आपल्या इथं द्यायचा आहे. तर तो देण्यासाठी आपल्या बॉडी इफेक्टमध्ये जाऊन काय करायचं बघा मित्र, ग्लोइंग लाईन्स या सेक्शनमध्ये येऊन तुम्हाला बघा हेलफायर अशा प्रकारचा एक ॲनिमेशन भेटेल, तो इथं देऊन टाका. तर दिल्यानंतर परत नंतरच्या आपल्या काय करायचं आहे मित्रांनो, इमेजवरती आपल्याला येऊन जायचे. आल्यानंतर आपल्या परत बॉडी इफेक्टमध्ये जे ते येऊन जायचे. आल्यानंतर इथं तुम्हाला प्रो सेक्शनमध्ये तुम्हाला बघा, प्रो सेक्शनमध्ये तुम्हाला बघा इथं खालती बघा थोडंसं स्क्रॉल करा. स्क्रॉल करताच तुम्हाला बघा फ्रॅगमेंट क्लोन अशा प्रकारचा एक भेटेल मित्र इफेक्ट, तर तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर परत नंतरचे जे आपल्याला काय करायचं बघा मित्रांनो, इमेजवरती आपल्याला येऊन जायचे. आल्यानंतर आपल्याला परत बॉडी इफेक्टमध्ये जिथे येऊन जायचे. त्यानंतर ट्रेंडिंग सेक्शनमध्ये आपल्याला येऊन जायचे. ट्रेंडिंग सेक्शनमध्ये आल्यानंतर इथं बघा तुम्हाला काय करायचं, थोडंसं स्क्रॉल करायचं, इथे थोडंसं इथं स्क्रॉल करा. स्क्रॉल करताच तुम्हाला बघा इन my heart अशा प्रकारचे एक ॲनिमेशन इफेक्ट जो तो भेटेल, तर तो त्या इमेज पुरता इथं ॲडजस्टमेंट वगैरे अशा प्रकारे त्याच्या व्यवस्थितपणे इथं करून घ्या. तर केल्यानंतर आपल्या परत नंतरच्या काय करायचं बघा मित्रांनो, इमेजवरती आपल्याला येऊन जायचे. आल्यानंतर आपल्या परत जे ते काय करायचं बघा, बॉडी इफेक्टमध्ये जिथे आपल्याला येऊन जायचे. त्यानंतर ग्लोइंग लाईन्समध्ये येऊन इथं बघा गॅस वेव अशा प्रकारचा एक असेल इफेक्ट, तर तो इथं देऊन टाका मित्रांनो. आणि ॲडजस्टमेंट वगैरे त्याची व्यवस्थितपणे जिथे काय करा त्या इमेज पुरती इथं करून घ्या. तर इथं केल्यानंतर आपल्या परत जिथे बघा काय करायचं, परत आपल्याला बॉडी इफेक्टमध्ये येऊन जायचंय. आल्यानंतर परत स्ट्रोकमध्ये येऊन आता बघा लाईट डिझॉल्विंग अशा प्रकारचा एक तुम्हाला भेटेल इफेक्ट, तो इथं ओके. तर मित्रांनो परत नंतरच्या आपल्या इमेजवरती आपल्याला येऊन जायचंय. त्यानंतर आपल्याला परत बॉडी इफेक्टमध्ये जाऊन तुम्हाला काय करायचं बघा मित्रांनो, रेड फेस अशा प्रकारचा एक मित्रांनो इफेक्ट असेल तो इथं देऊन टाका. तर रेड फेस अशा प्रकारचा एक इफेक्ट असेल तो इथं देऊन टाकल्यानंतर तुम्हाला बघा काय करायचंय, परत नंतर आपला जो शेवटचा इमेज असेल त्यावरती आपल्याला येऊन जायचंय. आल्यानंतर आपल्याला परत काय करायचं बघा मित्रांनो, बॉडी इफेक्टमध्ये जाऊन तुम्हाला परत काय करायचं, लाईक अशा प्रकारचा एक तुम्हाला इफेक्ट भेटेल तो इथं घेऊन टाका. त्यासाठी आपल्याला काय करायचं, इथं वरती सर्च जे ते करायचंय. तर इथं सर्च केल्यानंतर तुम्हाला बघा इथं अशा प्रकारचा लाईक अशा प्रकारचा एक भेटेल इफेक्ट, तर तो इथं देऊन टाका मित्रांनो. दिल्यानंतर आपल्या परत काय करायचं, बॅक येऊन जायचंय. तर मित्रांनो अशा प्रकारे जो आपला आजचा व्हिडिओ होता तो इथे व्हिडिओ रेडी झाला आहे. तर व्हिडिओ रेडी झाल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी बघा काय करायचं, वर तुम्हाला एक्सपोर्टचा जो ऑप्शन भेटत आहे तर त्यावरती क्लिक करा. तर मित्रांनो अशा प्रकारचा आपला आजचा व्हिडिओ होतो गॅलरीमध्ये सेव्ह होण्याची ते सुरुवात झाली मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर व्हिडिओ आवडला सोडा लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजून आपल्या यूट्यूब चॅनल जिथे सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या यूट्यूब चॅनलवरती अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ जिथे रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटत आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.